लोक यो गर्दी बघ. अगं बाया बाया, अक्का डोंगर, अक्का डोंगर मित्रांनो. सो या तुम्हाला दाखवतो काय ती गोष्ट. ये, ह्याच्यावर फोकस कर. 1 2.
तर चहा प्यायला थांबायचं कुठं? आपलं कुठं आहे? अरे इथे थांबू गाडी बाई, आपलंच आहे, संपला विषय. याचा जास्त आनंद आहे बाप.
नो पैसे. जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नव्या व्हिडिओमध्ये. तर थंबनेलवरून तुम्हाला कळालं असेल की हा vlog कशा रिलेटेड आहे. आणि जसं की तुम्हाला माहितीच आहे की आता मागच्या vlog ला तुम्ही भरभरून प्रेम दिलं आणि त्यावेळेस मी आणि ऋतूनी मम्मीला एक खूप सुंदर असा सरप्राईज दिलं होतं, म्हणजे गिफ्ट दिलं होतं. तुम्हाला खूप आवडलं आणि तुम्ही खूप प्रेम दिलं त्या vlog वर. सो त्या दिवशी विषय असा झाला की मला पण काहीतरी घ्यायचं होतं. मी खूप आधी बोललो होतो, म्हणजे जवळपास खूप खूप म्हणजे खूप आधी बोललो होतो. आणि ते गिफ्ट घेता घेता पप्पा पण तिथं होतं आणि पप्पांनी सडनली म्हणले की तुला पण ते घ्यायचं होतं. म्हणलं हा घ्यायचं होतं. त्यांनी पण मला सांगितलं की जा चॉईस कर. आणि मला पण एकदम म्हणजे असं काय मी प्लॅनिंग केलं नव्हतं, झटक्यात मला पण घेऊन टाकलं. मग ते काय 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 झालं तुम्हाला डिटेलमध्ये पुढे सगळं सांगतो. आणि पप्पांनी मला म्हणजे पप्पांनी घरच्यांनी म्हणजे एकंदरीत मला असं अनएक्सपेक्टेड गिफ्ट देऊन टाकलं. म्हणजे मी काय म्हणजे मग मनीना ध्यानी डायरेक्ट घेऊन आले अशा टाईपमध्ये झालं. सो ते डिटेलमध्ये सांगतो काय आहे. तर चला सुरुवात करूया आपल्या नव्या व्हिडिओला. तिकडे जाण्यापूर्वी त्या गोष्टीला म्हणजे मम्मीच्या बड्डेला झालं जवळपास आठवडा 10 दिवस. आणि जी गोष्ट मी बनवायला सांगितली होती ती म्हणजे तिथं रेडीमेड नव्हती, तिथं ऑर्डर द्यावी लागली. सो ती गोष्ट आज भेटणार आहे. तर त्यांचा काय अजून फोन नाही आला आज, कधी भेटणार आहे काय भेटणार आहे. पण मी त्यांच्यासोबत काल बोलणं झालं होतं माझं. <clears throat> तर भेटेल, त्यांचा कॉल आला की मी जाईल. त्यापूर्वी आज आहे रामनवमी, तर सर्वांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. अजून एक गोष्ट अशी की आज आहे मला सुट्टी. सो इथं आमच्या इथं जवळपास बैलगाड्यांची शर्यत पण चालू आहे. तर ते म्हणतात ना सोने पे सुहागा, तसं काहीतरी झालंय माझ्यासोबत. सो मी आत्ता मस्तपैकी आंघोळ बिंघोळ केली, टी शर्ट वगैरे टाकला, शूज वगैरे घातले, गॉगल बिगल, इकडं टोपी बिपी सगळं नियोजन आहे. आता तिथं गेलं की मस्त सनस्क्रीन वगैरे लावतो, तोंडाला रुमाल बांधतो आणि बसतो जाऊन घाटात बैलगाडा बघत. आणि माझ्यासोबत म्हणजे असं असं आता तर कोण नाहीये, तुम्ही बघू शकता एकटाच चाललोय मी. कारण मी बऱ्याच जणांना विचारलं, सगळेजण कामात बिझी होते. पण ठीक आहे, काही विषय नाहीये. तिथं असं पण कोण लागत नाही सोबत, एकटं जाऊन बसायचं कुठेतरी निवांत एन्जॉय करायचं. तर अयो लगा लागला काही. तर मित्रांनो पोचलोय मी आता जस्ट आणि आता मस्तपैकी तयारी आपली. थांबा, आवाज आला, आवाज आला आहे, थांबा थांबा. मस्त सनस्क्रीन वगैरे लावतो.
तर मित्रांनो, हे सर्व लावण्यामागचं मेन कारण असं की इथं वर खूप म्हणजे खूप जास्त ऊन असतं आणि सोबत धुराळा पण खूप असतो. त्यामुळे आता गेलं की तोंड खूप टॅन होतं, प्लस धुराळा बसतो, त्यामुळं तोंडाची पूर्ण वाट लागते. त्यासाठी मेन सनस्क्रीन वगैरे, हे टोपी, गॉगल, हे एवढं प्रोटेक्शन घालून जातोय मी. आता मस्तपैकी जाऊया आणि वर जाऊन बसूया. खूप गर्दीपेक्षा असं म्हणता येईल की आता घाट सुटल्यामुळे लय गर्दी झाली ॲक्च्युली. आणि आजचा दिवस झालेला आहे इथं, तर खूप मजा आली. आणि मी शेवटचे जवळपास 1 तास तिथं थांबलो होतो आणि तिथं vlog काढता येत नाही, कारण कंटिन्युअस जे ते माईकवर त्यांचं चालू असतं नाही का, बैल सुटल्यानंतर जे ओरडतात किंवा प्लस त्यानंतर दुसरा नवीन बैल जेव्हा झोपला जातो त्यावेळेस त्यांची नावं पुकारली जातात, बैलगाड्या मालकाचं नाव, कुठून आलेत, काय आलेत, सगळ्या गोष्टी अशा पुकारल्या जातात. त्यामुळं खूप, आणि इथं जवळपास एवढे एवढे ते भोंगे बसवले होते ना, खूप प्रमाणाच्या बाहेर, त्यामुळं तिथं माझा आवाज तुमच्यापर्यंत येणं शक्यच नाही. त्यामुळं मी डायरेक्ट 2-3 फुटेज टाकले आपले, आणि काय दुसरं काय म्हणजे असं नाही का बोलून काय तिथं सांगितलं नाही. सो आजचा दिवस झालाय ना, आता उद्यापासून उद्या हे काय म्हणतात त्याला, फायनल आहे. आईच्या गावात थांबा, रोड खराब आहे थोडा इथला. तर उद्याच्याला इथं फायनल आहे आणि उद्या मग आहे माझी कंपनी. सो बघूयात आता, जर थोडासा टाइम भेटला आणि निघता आलं तर मी येईल 100% फायनलला, कारण उद्या खूप भारी भारी गाड्या पळवल्या जाणार आणि फायनल बघायला एक वेगळीच मजा असते. आणि आज जेवढी गर्दी होती त्याच्या 4 पटीने जास्त गर्दी उद्या तुम्हाला दिसणार, कारण उद्या फायनल आहे म्हटलं. आणि टोटल 4 दिवस झाले चालवतो, उद्या 5वा आणि शेवटचा दिवस आहे, तो फायनलचा दिवस आहे. आणि माझं तोंड पण तुम्ही बघू शकता किती ऑइली झाले, आणि एवढं पण असं काळ नाही पडलं म्हणा, कारण मी सनस्क्रीन लावली होती.
सो गाईज, काल जसं की तुम्हाला म्हटलं होतं, काल मी बैलगाड्याच्या घाटातून आलो आणि त्यानंतरून विषय असा झाला की मी झोपून गेलो आणि मला लक्षातच नाही ते आणायला जायचं. तर त्यांचा आज फोन आला की ते आले म्हणून घ्यायला या तुम्ही सोनारच्या दुकानात. सो आत्ता जस्ट बोलणं झालं आणि आम्ही तिकडे जाईल थोड्या वेळात. आणि माझ्यासोबत रोहन आहे. रोहनने जमीन घेतली आहे, त्यामुळं ते कागदपत्र घ्यायला आम्ही जरा चाकणला आलो होतो. जेवण वगैरे बाकी आजचं, दुपारचे 2 वाजलेत, जेवण वगैरे करायचं. आणि आज जसं की तुम्हाला म्हटलं आज फायनल होत्या, तर टाइम भेटला तर तिकडे पण जाईल. रोहन जायचंय का?
जाऊ ना.
रोहन असेल तर काही विषय नाही. काल मी एकटाच होतो, आज रोहनला घेऊन जातो सोबत मस्तपैकी. आणि मी ऑनलाईन बघतोय म्हणजे घाट ऑनलाईन युट्यूबला, तर एवढी गर्दी, कालच्यापेक्षा 4 पटीने जास्त गर्दी, म्हणजे खूप प्रमाणाच्या बाहेर गर्दी. सो मज्जा येणार आहे. तर आम्ही चाकून आलतो आणि मधल्या मार्गे आलो जिथं घाट वगैरे लागला आम्हाला. आणि या साईडला तुम्ही बघू शकता, इकडं आहे आपल्या महाराजांचं मंदिर आहे आळंदीतलं, आणि आळंदीतली बाजारपेठ आहे सगळी अशी एकंदरीत तुम्ही बघू शकता दोन्ही साईडला जे बघताय. आणि मंदिराला इकडून पण एक रोड आहे. नाही, हा इथं आहे बघा, ही एक मेन खाली, आणि इकडे खाली जे मंदिर दिसतंय तिथून पुढे गेलं की मेन मंदिर आहे. आणि इकडं पण बाकी साईडला इकडं बरेच वेगवेगळे मंदिर आहेत. देवीचं मंदिर आहे, वैष्णवी मातेचं, परत संत ज्ञानेश्वर महाराजांनी भिंत चालवली होती ती पण याच साईडला आहे. सगळं म्हणजे बाहेरच्या साईडला बरंच काय काय. आणि जर तुम्हाला लग्न करायचं असेल तर आळंदीत एकापेक्षा एक ढिगाणी ढिगाणी इथं तुम्हाला मंगल कार्यालय भेटतील आणि एकदम स्वस्त म्हणजे चीप, एकदम कमी पैशामध्ये तुमचं लग्न लावून देतात. काही काही ठिकाणी असं की फक्त तुम्हाला तर फक्त मंगळसूत्र घेऊन जायचं बस, बाकी हार बामन बिमन सगळे रेडी असतात, सगळे सगळे म्हणजे विचारूच नका. सो कुणाला जर लग्नाची घाई झाली असेल आणि करायचं असेल तर पोरगी आणा. आणि हा सगळ्यात मेन गोष्ट तर पोरगी, पोरगी पण तुमचीच लागते. नाही तर तुम्ही म्हणचाल याचाल आणि पोरगी कुठे म्हणचाल, पोरगी पण तुमचीच लागते. तर पोरगी वगैरे सगळे घेऊन या. आणि कोणाला लग्नाची घाई झाली असेल तर मस्तपैकी मंगळसूत्र घेऊन या आणि आळंदीला विजिट करा. जेवण वगैरे सगळं झालेलं आहे आमचं एकदम दाबून, आणि खूप भयंकर झोप लागली, पण आम्हाला जायचं फायनल बघायला. आता फायनल चालू होतील. सो आता आम्ही निघालो आणि तुम्हाला दाखवतो घाटावर गर्दी केवढी. ही लोक, हो गर्दी बघ, अगं बाया, अक्का डोंगर, अक्का डोंगर मित्रांनो, तुम्ही बघते ते टाक्यो बिक्यो बघा कसा आहे ना आत. हे बघू शकता मित्रांनो गर्दी, तुम्ही तुफान अशी गर्दी. <laughs> शपथ व्हिडिओ मध्ये केवढं भरून दिसतो, एवढी सगळी प्रचंड गर्दी, प्रचंड गर्दी. आणि हा फक्त अर्धी साईड आहे, ह्याच्या पलीकडे साईडला इकडे दिसतंय का मागचं, तिकडे पण अजून गर्दी. सो ज्यांना कोणाला माहित नाही कसा असतो बैलगाडा घाट आणि काय असतं त्याची क्रेज, तर तुम्ही बघू शकता लोक लिटरल टाक्यावर बसून हे करतायत.
विषय असा झाला की मी जवळपास 2-3 वाजता घाटात जाऊन बसलो होतो आणि 7 वाजता जवळपास निघालो. शेवटचे 4-5 गाड्या राहिले होते फायनलचे. <clears throat> तर म्हणलं आता खूप गर्दी होईल निघताना, सो निघालो. आणि निघालो तितक्यात विषय असा झाला की मी vlog काढायचं विसरून गेलो, कारण तिथं खूप मोठी भांडणं झाली. पूर्ण म्हणजे स्टेजवर दगडफेक वगैरे झाली, अर्धा पाऊण तास भांडणं चालू होती नाही का, आणि खूप ट्रॅफिक झालं. मग मी तिथून निघत होतो, निघता निघता <clears throat> मग मला एवढं सगळं झालं, त्यामुळं vlog काढायचं विसरूनच गेलो. आणि त्यात मी लिटरली असं माझ्या डोळ्यासमोरून म्हणजे असं समोरून 5-6 जण क्रॉस झाली, त्याच्यामध्ये एकाच्या फुल असं डोक्यातून रक्त येत होतं नाही का, फुल एक्स्ट्रीम लेवलचं. म्हणजे त्यातल्या दोघं तिघांनी मला ओळखलं, म्हणले अरे दादा <clears throat> लवकर गाडी काढ, दगडफेक चालू आहे, उगाच तुझ्या गाडीवर एखादा दगड वगैरे लागला. मग त्यांनी मला थोडी साईड करून दिली, मग तिथून मी गाडी काढली. नाही तर खूप म्हणजे भयानक, म्हणजे खूप मजा आली. फक्त शेवटी थोडीशी काय माहिती त्यांच्या आपापसात वाद असतील त्यामुळे ते झालं, बट ठीक आहे काय विषय नाही, पण खूप खूप मजा आली. आणि मला यायला लेट झालं आणि मी आल्यानंतर जिमला वगैरे गेलो. जिमहून झाल्यानंतर आत्ता आठवलं की अरे मी vlog करतोय. सो मग आता तिकडं सोन्याच्या दुकानात पण जायचं विसरून गेलो मी, आणि आता उद्याच जावं लागेल जे काय ते सोन्याची गोष्ट आहे ती घेण्यासाठी. तर फायनली आज मुहूर्त लागला आणि मी गेलो, त्याचं माझ्यासोबत काका होते आणि आम्ही मस्त तिथं पैसे वगैरे दिले आणि आत्ता घेऊन आलोय. हे बघा इकडे तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये काय आहे. तुम्ही गेस करा, गेस काय करता आता मी दाखवणारच तुम्हाला. इथून मला आधी तिकडे जायचं, त्याचा पण इव्हेंट आहे आणि मला लेट झालं आहे. आता जिम बिमच्या कपड्यांमध्ये आहे मी. सो या तुम्हाला दाखवतो काय ती गोष्ट. ये ह्याच्यावर फोकस कर. तर मित्रांनो माझ्या घरच्यांनी मला दिलेलं आहे कडं, तुम्ही बघू शकता हे कडं कसं आहे. हे बघा, हे बघू शकता ह्याच्यावर मस्तपैकी पुढं वाघाची डिझाईन आहे, साईडनी असं डिझाईन आहे वेगळी, परत इकडे एक वाघ आहे, दिसतो का तुम्हाला? एकंदरीत असं कडक केलेलं आहे मी.
मला तिकडे दाखव की.
काय
तिकडे.
हा, नंतर दाखवतो. तर मित्रांनो, एकंदरीत हे कडं बघू शकता, असं मी कडं केलेलं आहे आणि म्हणजे ते अनएक्सपेक्टेड होतं. मी काय अशी अपेक्षा नव्हती ठेवली, एकदमच असं अचानक असं झटकत सगळ्या गोष्टी झाल्या आणि एकदम मी घेऊन आलो कडं. सो भारी कडं बघू शकता. आता मस्तपैकी हातात वगैरे घालतो आणि इथून पूर्ण तयारी बियारी करतो आणि म्हणजे खूप आनंद झालाय मला. काय सांगू तुम्हाला, मला फक्त आधीपासून इच्छा होती कडं घ्यायची, बट असं एवढं मोठं घ्यायची अशी पण इच्छा नव्हती. पप्पांनी सडनली प्लॅन केला आणि म्हणले घे, आणि घेतलं आणि हे आज तुमच्या समोर असं आहे. सो खूप भारी वाटतंय. आणि बघू आता मस्तपैकी आवडतो वगैरे त्यांना आदित्यच्या इथं जातो, तिथले थोडे फुटेज टाकतो आणि मग हा vlog एंड करतो. होप सो मला कमेंट नक्की सांगा हे कडं तुम्हाला कसं वाटतं डिझाईन. मी स्पेशली स्वतः म्हणजे काय म्हणतात त्याला कस्टमाइज करून घेतले, तर तुम्हाला आवडली का डिझाईन कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ह्याचं काय तुझं काय रे बाबा, काय काय कुठे गेलता तू?
टाकलं. हा.
कुठे गेलता?
मी बालाजीला.
हा. बालाजीला.
हा.
शिंडी कापली का तुझी?
हा.
दाखव. हा हा, आता बालाजीला गेलता आणि टक्कल करून आलाय तिथून. आणि आता मला आल्यालाच म्हणला की मला vlog मध्ये घे, मला टक्कल दाखव. आता दाखवलं तो टक्कल. आता बंद करू का?
मी दादाचा ते बॉडीचं ज्यूस नाही का ते पिलं.
हां, आणि हिने आता काय झालं, मला जिमला जायच्या आधी ह्या ईडीनी प्रोटीन आधीच दिला होता, प्रोटीन शेक. तर आता जिमच्या आधी कुठं पिऊ म्हणून म्हणलं हिला पी, हिनी थोडं पिलं आणि राहिलेलं सगळं हिनी पिले. झाली का बॉडी तुझी? दाखव.
अजून थोड्या वेळानं होईल.
दाखव केवढी झाली माझी, बघ केवढी.
थोडी तू तर.
नाही घे बस, तू बोलीस तरी तर आमचा vlog संपल. जाऊ दे आता, मी आवडतो वगैरे आणि मस्तपैकी आता जातो आता तिकडे.
लेट.
आधी त्याचा vlog काढतो.
लेट नाही नाही, माझा आहे.
काय?
नेहमीच आहे, नेहमीच आहे. लेट आलाय आदित्य, लेट आला ऋषी. <laughs>
फोन तिकडे गेला मी.
मी कसं माहिती आहे का ऋषी सर, आता आहे ना, आता काय माहिती आहे का, आता चाललेलं आहे रमजान आणि त्यांनी आहे ना, ऐक ना, माहिती सगळं रमजान चालू आहे, ते ट्रॅफिक आहे,
हे बस ऐक ना, मेन मुद्द्याचा काय विषय, आपण जेवायला आलोय, टायमिंगला आलोय मित्रांनो.
स्टार्टिंग चालू आहे पटकन.
आपण आता बघ आदित्यला कोपऱ्यात पडत.
अरे आपलंच आहे, आपलंच आहे, आपलंच लेबल आहे.
अरे हे नाही आणलं.
हे अशा प्रकारचा एक मस्तपैकी बॉक्स कॅफी.
Tea box cafe, tea box cafe.
अरे राव, मी बोलतोय, थांब की राव, मला बोललाय की हा बॉक्स आहे कॅफे टी डे असं म्हण तू.
मित्रांनो, कॅफे कॅफे हा कॅफी करतोय.
अरे ते नाही मधनं बोललाय. मित्रांनो,
बॉक्स नीट पकडा.
काम 25.
आम्हाला त्याच्यामध्ये गिफ्ट देणार आहेत. आता तिथे केक कापणार आहेत आणि तो केक ह्यात भरून मी घरी नेणार आहे, घरच्यांना दाखवणार आहे.
केक घाल भरून घेऊन जाणार त्याच्यात.
कॅफे टीडी कडून आम्हाला केक भेटला. हे बोलतो तिकडे फोटो काढतोय तो.
बस बस. सो आता ऋषा मला गपचूप विचारतोय, अरे कधी कधी केक खायचं कधी?
केक नाही, मी जेवायचं विचारतोय त्यांना. भूक लागली मला 3 तास.
गल्ली ते दिल्ली जिथं तिथं.
हे यार चल,
काय लाजा बिजा जरा जरा.
मी त्यासाठी चालतो म्हणून झालं झालं माझं.
होते फॉर A7 की मला करायचं, आपण सोबत करू शकतो वगैरे असं. तर मला असं वाटत नव्हतं की ते लोक मला असे जॉईन होतील, पण झाले. आणि मग ते झाल्यामुळं ऐक ना,
गाईज, मी तुम्हाला सांगते, थांबा. A7 सुरू करायच्या आधी आम्हाला खूप दिवस माहित होतं.
हा
आधीची कुठली पण गोष्ट असू दे का कोणती पण असू दे, आधी माहित होत असतं. आणि आधीचा मला एक 6 दिवस आधी फोन आला आणि मला म्हणतोय 6 तारखेला ओपनिंग आहे. मी बोललो कोणाचं ओपनिंग आहे? मग आपलं तर काही नाहीच ना, आपलं काही डिस्कशनच नाही. आधी बोलतोय नाही नाही आपलंच आहे काहीतरी. मी अशी होते की आधी तू म्हणजे काहीच नव्हतं सांगितलं त्यांनी, काहीच माहित नव्हतं, आपलंच आहे. आणि तो बोलतोय की कुणालाच माहित नाही, इव्हन नेहाला पण नाही माहिती, म्हणजे तू समजून जा की कुणाला
नेहाला पण तीन चार 3-4 दिवस तरी सांगितलं, तिला पण सरप्राईज दिले.
मी आतली बात सांगतो मित्रांनो तुम्हाला आज.
आणि मला आज कळली ही गोष्ट, मला आज कळली.
मला माहिती होतं मित्रांनो,
मी आतली बात सांगतो, मला हे प्रोजेक्ट चालू होतानाच माहिती होतं. अरे भाई ऐक की, ते सगळं सांगायची गोष्ट माझ्या हृदयाला माहिती आहे, माझ्या मनाला माहिती आहे, कोणाला माहिती आहे कोणाला आपल्याला सगळ्यात आधी माहिती होतं भाई विषय.
मी
थांबा थांबा थांबा, एक मिनिट थांबा. काल जो vlog होता त्याच्यामध्ये सगळ्यांना विचारून सांगितलं, हिने आता सांगितलं की मी फोनवर आदित्यने मला सांगितलं. मी तुम्हाला कुठं दिसलो? अरे मी दिसणारच ना भाई, कारण की मी पण या प्रोजेक्टमध्ये काम करतोय भाई. तुम्हाला नाही
सर,
अच्छा, मला
माहिती, मला सगळं माहिती
खरंच
वाटलं तू खरं सिरियसली
होतं.
माहित नव्हतं कुणाला.
बोलतोय असं, पण खरंच कुणाला माहित नव्हतं.
अरे खरंच माहिती.
मला खरं माहिती होतं.
अरे खोटा बोलतोय, खोटा बोलतोय, लोकांना वाईट वाटेल म्हणून.
मी वाईट वाटेल तर असं नाही.
दुःख, मला आज सगळ्यात लेट कळणारी व्यक्ती मी आहे.
नाही नाही नाही, ह्याला पण नव्हतं कळलं, ह्याला पण
हो,
नाही नाही नाही, मला कळलं होतं आधी, मला सगळ्यात आधी
ह्याला माहित होतं. काय?
मला फक्त एवढं कळालं होतं की 40 आहेत
मला कळलं होतं.
अरे एक मिनिट, हा म्हणला मला सगळ्यात आधी सांग.
फक्त.
मी ह्याला कॉल केला की ये तू इकडं, मी तुला सांगतो, मला भेटून सांगायचंय. अजिबात नाही. आणि मी खरं सांगतो की ही गोष्ट मी लपवून ठेवण्याचं कारण पण हे बघ, आमच्या मैत्री शपथ कोणालाच माहिती नव्हतं.
शिराव हे शिराव असला होतो मी कमी का वापरतो.
मला हिने सांगितलं
ए चल तू चल, आता जेवताना आलोय कुठे आता
मला
पण जाऊ दे guys, जे पण काय झालंय, आमच्यात असा कोणच व्यक्ती नाही जो कॉफी वगैरे पितो.
कसला तुझा शर्ट.
आम्ही सगळेजण चहा
सगळे चहा पितो.
दाखव ना ते, ते दाखव ना
पितो, त्यामुळे आमचा कॉफी टी एक नंबर विषय.
हे एकच आहे का, बाकी कुठे आहेत? हे असं करतो आम्ही.
मित्रांनो काय माहिती नव्हतं आम्हाला.
हा, आता निम्म्या रात्रीच आम्ही कुठनं पण येत असू दे, 3 वाजता 4 वाजता आम्ही
जेवण भारी
हे का?
चहा प्यायला थांबायचो.
जेवण भारी होतं बघ.
बट आता आम्ही कुठनं पण येत असो तर आम्ही कॉफी नाही, कॅफे टी डेलाच थांबेल अशी इच्छा आहे.
हा,
आता.
हे
सगळीकडे आपले कॅफे
येस
सानिका खोटं बोलती, तू
टी डे.
येस.
स्टारबक्सला असते सारखी, तू खोटं बोलती.
नाही, ते मी फक्त फोटो काढायला 4 वाजता.
आणि आनंद या गोष्टीचा आहे, आम्ही सगळे लोक पूर्ण महाराष्ट्र ट्रॅव्हलिंग करत असतो. अरे भाई टेन्शन नाही, चहा प्यायला थांबायचं कुठं, आपलं कुठं आहे? अरे इथे थांबू गाडी भाई, आपलंच आहे, संपला विषय. याचा जास्त आनंद आहे.
नो पैसे.
तर उत्कृष्ट असं आहे मित्रांनो.
कोलॅबरेशन
येस,
कोलॅबरेशन.
एकदम. हे बघा फुटेज संपलेले आहे आणि भाऊ परत आपल्या जुन्या कामाला रेडी. ऋषी शेठ एक नंबर आहे काय कामकाज
चांगला आला का सांग मला.
भाई? काय विषय हो? लगेच चला.